नमस्कार. Swadartच्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्व खाद्यप्रेमींचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कुठे आलोय माहितीये का? आज आपण आलोय जयप्रकाश नगरमध्ये सुवर्णा दामले यांच्या घरी. सुवर्णाताई नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
मला विचारायचं आहे की Swadart या नावाशी तुम्ही कशा जोडल्या गेलात?
ॲक्चुअली मागच्या वर्षी रक्षाबंधनच्या तेव्हा मला कोणीतरी घरगुती करून देणारं असं हवं होतं. तर मैत्रिणींनी रेफरन्स दिला होता. तर तेव्हा ॲक्चुअली कनेक्ट झाले आणि तेव्हापासून आत्तापर्यंत कनेक्टेड आहे आणि आता अखंड राहू असं, कारण Swadartचा स्वादच इतका सुंदर आहे आणि घरच्यासारखं आहे.
वा,
मेन घरच्यासारखं आहे. तुम्ही जसं सांगाल तसं अल्ट्रेशन करून देतात, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही.
क्या बात. अच्छा, मग तुम्ही जेव्हा Swadart हे नाव ऐकलं तेव्हा तुम्हाला असं आठवतंय का की तुम्ही पहिल्यांदा काय मागवलं होतं? म्हणजे स्नॅक्स आयटम काही मागवला होता?
हां, आम्ही तेव्हा रक्षाबंधनच्या तेव्हा मला आठवतंय पनीरची एक भाजी मागवली होती, पोळ्या, मसाले भात आणि टोमॅटो सार होतं मला वाटतं, आणि उकडीचे मोदक मागवले होते.
वा वा,
सो अगदी घरच्यासारखं. आणि काकडीची कोशिंबीर आणि कोथिंबीर वडी होती. त्यामुळे खूपच छान बेत झाला होता. म्हणजे भाऊ एकदम खुश होऊन गेले.
खुश झालेले.
<laughs>
<laughs> मग रक्षाबंधनाचं गिफ्ट नेहमी दरवर्षीपेक्षा काही अधिक मिळालं का?
हो, हो, हो. नाही तसं म्हणजे <laughs> पण सगळ्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं की म्हणजे अगदी घरच्यासारखं कोथिंबीर वडी, मेन म्हणजे उकडीचे मोदक फारच सुंदर होते.
<laughs> वा, म्हणजे Swadart बरोबर रक्षाबंधन दणक्यात साजरं झालेलं आहे.
दणक्यात साजरं झालं. हो, हो, हो.
हा, म्हणजे त्यानंतर असं कुठलं लक्षात राहण्यासारखं काही फंक्शन आहे का की?
हो. त्याच्यानंतर आत्ता 3 जानेवारी 2024ला माझ्या मुलाचं लग्न झालं.
अच्छा,
तर तेव्हा 4-5 दिवस म्हणजे Swadartलाच कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं.
वा,
राईट फ्रॉम 31 तारखेला ग्रहमोख होतं. त्याच्याही आधी व्याही भोजन होतं 8 दिवस आधी. तर त्याचं तिथपासनं ते दुसऱ्या दिवशीच्या पूजेपर्यंत असं सगळ्याच 4-5 दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. आणि म्हणजे मला किचनमध्ये काही जाऊन बघायची गरज नाही पडली, इतकं खूप सगळं छान वेळेवर होतं.
अच्छा,
आणि मेन म्हणजे कधीही फोन करायला लागला नाही की अहो आला नाहीत, 12 वाजले, आला नाहीत, साडे, ज्या वेळेला सांगितलं होतं त्यावेळेला त्यांची सर्व्हिस अगदी चांगलीच होती म्हणजे.
बरोबर.
आणि टेस्ट तर एकदम भन्नाट, म्हणजे काही त्याला हे नाही असं, म्हणजे काही असू दे, उकडीच्या मोदकापासनं रगडा पॅटीसपर्यंत सगळं खूप सुंदर होतं.
भन्नाट. वा वा, म्हणजे पारंपरिक पदार्थांबरोबरच स्नॅक्स आयटम्स सगळे खूप छान होते.
हो, हो, हो. स्नॅक्स आयटम सुद्धा.
म्हणजे कधी आपल्या घरात कुठलंही फंक्शन जेव्हा असतं तेव्हा Swadart <laughs> आणि ते फंक्शन लक्षात कसं राहतं तर आपल्या पाहुणचारामुळे तर लक्षात राहतंच आलेल्या पाहुण्यांच्या, पण त्याचबरोबर तुम्ही जेवण काय देताय त्यावरही आहे.
हो, हो. की Swadart. <laughs> लक्षात. हो, हो, हो. हो, हो, हो. जेवण काय देता.
आणि ती बाजू Swadartनी अतिशय छान सांभाळली.
हो. हो, हो. म्हणजे सकाळी उठल्यावर नाश्ता काय करायचा किंवा मला जाऊन किंवा आपल्याकडे कोणी येतं त्यांना, नाहीतर कसं होतं किचनमध्ये जाऊन बायका ते काम करायलाच लागतं, काही ऑप्शन नसतो.
हो हो हो.
पण तो एक आमचा काम तिकडचं पूर्ण वाचलं होतं. म्हणजे
हां
चहाची सुद्धा मी दिली होती ऑर्डर नाश्तानंतरच्या.
हां.
सो खूपच कम्फर्टेबली मी एन्जॉय करू शकले घरातलं कार्य.
<laughs> आणि मग त्यानंतर आलेल्या पाहुण्यांच्या काही प्रतिक्रिया होत्या का जेवणाबद्दल?
खूपच सुंदर होतं. कुठून आणलं, कुठून आणलं, खूप छान होतं म्हणजे. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांना रेफरन्स मी दिला. एकाने, माझी आत्या राहते पुण्याला, ती मला म्हणाली पुण्याला नाही आहे का त्यांचं हे आउटलेट, <laughs> त्यांची ब्रांच आहे का, म्हटलं सांगते उघडायला.
हां. अरे वा! <laughs> नक्की नक्की.
<laughs>
टीम Swadart नक्की प्रयत्न करेल. <laughs> आता सध्या आम्ही गोरेगावात आहोत. गोरेगावाच्या बाहेरही काही ठिकाणी Swadart चा छान चवदार पदार्थ कस्टमर्सपर्यंत पोहोचत आहेत, पण हळूहळू त्याचा विस्तार नक्की होईल अशी आशा आहे. आणखी काही विशेषत्वाने तुम्ही सांगू इच्छिता का?
आणि अजून एक माझ्या लक्षात राहण्यासारखं म्हणजे एकदा त्यांनी काहीतरी मला वाटतं मेदू वडा का काहीतरी स्नॅक्सला होतं आणि ऑर्डर केली होती मी की आम्ही आलं संध्याकाळी खायला. दुसऱ्या दिवशी मला जीपेला रिटर्न पैसे आले. मी म्हटलं हे पैसे Swadart मला का आले, म्हणजे मला काही कळलं नाही, मी कन्फ्युज्ड होते. त्यामुळे मी फोन केला होता त्यांना की काय झालं, तर ते म्हणाले नाही, टेस्ट आम्हाला पाहिजे त्या क्वालिटीची नव्हती, त्यामुळे आम्ही जेवढे ऑर्डर घेतली होती तेवढे सगळ्यांचे आम्ही पैसे परत केले. सो हे जेन्युइन असल्याचं एक उदाहरण आहे म्हणजे.
अरे वा, नोंद करून ठेवण्यासारखं आहे.
हो हो, अगदी अगदी, आणि लक्षात राहण्यासारखं आहे.
हां, म्हणजे असा अनुभव सहसा येत नाही.
सहसा येत नाही, सहसा म्हणजे अनलेस अँड अंटील ग्राहकांनी पैसे मागितल्याशिवाय कोणी देत नाही, आणि तरी सुद्धा देत नाही.
गरज आहे. हो, देत नाही. बरोबर आहे. <laughs> अगदी वेगळा अनुभव आहे आणि तो आमच्या बरोबर तुम्ही सुवर्णाताई शेअर केलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
<laughs> हो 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 हो.
आणि आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही सहभागी झालात आणि तुमचा वेळ दिलात, कारण मंडळी तुम्हाला सांगते की सुवर्णाताई या मॅथ्स आणि सायन्स याचे क्लासेस घेतात जयप्रकाश नगरमध्ये. त्यामुळे त्यांच्याकडनं ही प्रतिक्रिया मिळणं, एका शिक्षकाकडनं ही प्रतिक्रिया मिळणं हे आमच्यासाठी खूप बहुमूल्य आहे. तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.